ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चापगाव आरोग्य केंद्रात तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक करावी, ग्रामस्थांसह शिवस्वराज्य संघटनेची निवेदनाद्वारे मागणी. चापगाव येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचा दर्जा वाढावा आणि आरोग्य केंद्रात तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक करावी अशी मागणी चापगाव ग्रामस्थ आणि शिवस्वराज्य संघटनेतर्फे तालुका आरोग्य अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
चापगाव ग्रामपंचायत क्षेत्राच्या हद्दीत आणि परिसरात गावची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षापासून चापगाव येथे जिल्हा आरोग्य खात्यातर्फे उपप्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करण्यात आलं आहे. मात्र सुरुवातीपासूनच आरोग्य केंद्राला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. तसेच विविध प्रकारच्या उपचारासाठी येणाऱ्या नागरिकांची संख्या अधिक प्रमाणात असताना देखील तज्ज्ञ डॉक्टरांची आणि सुविधांची कमतरता असल्याने नागरिकांना अनेक प्रकारच्या अडचणीचा सामना करावा लागत असतो. त्यामुळे या भागातील नागरिकांची मागणी लक्षात घेता उपकेंद्राचा दर्जा वाढवून प्राथमिक केंद्रात आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, तसेच तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी चापगाव ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष रमेश धबाले, ॲडव्होकेट अभिजित सरदेसाई, सुनील पाटील, मिलिंद देसाई, महादेव दळवी, महादेव दळवी, नागराज धबाले, अभिजित पाटील, प्रभू कदम, विलास धबाले आदी उपस्थित होते. निवेदन स्वीकारल्यानंतर तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी याबाबत आवश्यक ती कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
प्राथमिक आरोग्य केंद्र चापगाव गावामध्ये उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून आमच्या आसपासचे जवळ जवळपास पंधरा हजार लोकसंख्या लोकवस्ती येते आणि त्या ठिकाणी तुम्ही काही करून आम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण करून द्यावं. जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आम्हाला एक चांगला उत्तम दर्जाचा M B B S doctor द्यावा, कारण तिथं खूप खूप केंद्र चालू आहे, ऑलरेडी चालू आहे आणि व्यवस्थित आहे. त्या ठिकाणी आम्हाला एक चांगला उत्तम दर्जाचा डॉक्टर द्यावा. ट्वेंटी फोर इंटू सेवन या पद्धतीने आम्हाला डॉक्टर व्यवस्था करून द्यावं, ही तुमच्याकडे मागणी आहे आणि ती कराल अशी आम्ही अपेक्षा करतो.